सोलापूर शहराच्या तापमानात मागील काही दिवसांपासून वाढ होत आहे. सोमवार दिनांक 25 मार्च रोजी वाढत जाणाऱ्या तापमानाने 40शी पार केली. सोमवारी सोलापूरचे कमाल तापमान 40.6 अंश सेल्सिअस इतके होते. यापूर्वी 16 मार्च 2024 रोजी 40.2 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली होती. तापमानाचा पारा आता चांगलाच वर जात असून सकाळपासूनच उन्हाचा कडाका जाणवू लागला आहे. येत्या 4-5 दिवसांमध्ये आणखीन 2 ते 3 अंश सेल्सिअस तापमान वाढ होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. गेल्या आठवड्यापासून शहरातील किमान तापमान आणि कमाल तापमानात वाढ होऊ लागली आहे. सोलापूरकरांना उष्णतेच्या झळा सहन कराव्या लागत आहेत. दुपारी दुचाकीवरून जाताना चांगलाच चटका जाणवत आहे. रात्रीच्या किमान तापमानातही वाढ झाली आहे. त्यामुळे रात्री देखील गरम हवा त्रासदायक ठरत आहे. दरम्यान पुढील 4 ते 5 दिवसात महाराष्ट्राच्या अंतर्गत भागांमध्ये कमाल तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसने हळूहळू वाढ होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे.